एका घनाकृती पेटीची बाजू शून्य पॉईंट चार मीटर आहे. त्या पेटीला बाहेरून रंग देण्यासाठी दर चौरस मीटरला पन्नास रुपये प्रमाणे किती खर्च येईल असा प्रश्न दिलेला आहे. तर सर्वप्रथम पेटी कशी आहे, तर पेटी आहे घनाकृती. घनाकृती म्हणजे क्यूब, ज्याला इंग्लिशमध्ये आपण क्यूब म्हणतो. तर बघा अशा प्रकारची पेटी आहे. तिला किती बाजू असणार आहे, तर आपण म्हणू शकतो तिला एक दोन तीन चार पाच सहा, सहा जागा आहे म्हणजे बाजू आहेत. म्हणजे ही एक बाजू झाली, वरची एक बाजू झाली, तिकडची एक बाजू झाली तीन, ही चार, ही पुढची पाच आणि खालची सहा, अशा टोटल सहा जागा बाजू आहेत. म्हणजे एक, पलीकडची दोन, वरची तीन, इकडची चार, या इकडची बघा चार, ही समोरची पाच, ही जी दिसते तुम्हाला, आणि खालची सहा, अशा सहा बाजू आहेत. आणि घनाकृतीमध्ये एक गोष्ट आहे की सगळ्या बाजू समान असतात, म्हणजे सगळ्या चौरसाकृती आहेत असं समजा. की समजा काय म्हणू शकतो मी इथे की हा ए आहे, ही बाजू जर ए आहे तर ही बाजू ए आहे, म्हणजे तिची लांबी, उंची आणि रुंदी, लांबी, उंची, रुंदी हे सगळं काय असणार आहे, सेम असणार आहे. पण जर तुम्ही एक बाजू घेतली, फक्त एकच बाजू घेतली, समजा आपण ही बाजू घेतली, तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघाल की ह्याला जर मला कलर द्यायचा असेल तर मी काय करणार आहे, ह्याच्या क्षेत्रफळावरती कलर देणार आहे, क्षेत्रफळावरती. तर ह्याचं क्षेत्रफळ काय, हा आहे चौरसाकृती, मग ह्याचं क्षेत्रफळ काय येईल, बाजूचा वर्ग म्हणजे ए वर्ग येईल. ठीक आहे, ह्याचं आकार आहे चौरसाकृती. आणि असे किती आकार आहेत तर तुम्ही म्हणू शकता <clears throat> एका ह्याचे एका साईडची एका बाजूची जर क्षेत्र म्हणजे किती क्षेत्राला रंग द्यायचा आहे ते जर ठरवलं तर तो बाजूचा वर्ग आहे. काय आहे, चौरसाचे क्षेत्रफळ, चौरसाचे क्षेत्रफळ. पण असे किती क्षेत्रफळ आहे तुमच्याकडे, तर एकूण सहा बाजू आहेत. म्हणजे तुम्ही काय म्हणू शकता की सहा ए वर्ग, सहा ए वर्ग कशाचं, तर पृष्ठफळ. तुम्ही काय म्हणू शकता, घनाचे पृष्ठफळ किती आहे. पृष्ठफळ म्हणजे काय, जे पृष्ठ दिसत आहे, वरच्या पृष्ठभाग जो दिसत आहे, हा पृष्ठ आहे, हा पृष्ठ आहे, हा पृष्ठ आहे, असे एकूण सहा पृष्ठ आहेत. त्या पृष्ठाचे एकूण पृष्ठफळ विचारलेलं आहे, तर ते आहे सहा ए वर्ग. म्हणजे एकूण किती कलर द्यावा लागणार त्याला, सहा ए वर्ग एवढा कलर द्यावा लागणार आहे. मग सहा बाजूचा वर्ग, बाजू आहे शून्य पॉईंट चार गुणिला शून्य पॉईंट चार. आता जर बाजूच्या वर्गाला, सॉरी बाजू म्हणजे एका चौरसाला शून्य पॉईंट चार गुणिला शून्य पॉईंट चार एवढा जर कलर द्यावा लागत असेल आणि प्रत्येक मीटरला, म्हणजे आता हे मीटरमध्ये आहे, हे मीटर आहे, चौरस मीटरला प्रत्येक चौरस मीटरला जर तो पन्नास रुपये घेत आहे तर पहिले त्याचा आपण काय काढूया, क्षेत्रफळ काढूया. ह्या क्षेत्रफळाला तुम्ही पन्नासने गुणलं की त्याला किती खर्च येईल ते क्लिअर होईल. म्हणजे आपण काय केलं, सहा गुणिला बाजूचा वर्ग आहे म्हणून शून्य पॉईंट चार गुणिला शून्य पॉईंट चार गुणिला प्रत्येक चौरस मीटरला पन्नास रुपये, यांचा आपण डायरेक्ट गुणाकार करूया. सैम पाच तीस, आणि सैंपाचं तीस आणि हा शून्याला शून्य ठेवून दिला. चार गुणिला चार सोळा होतात, पण पॉईंटमध्ये किती आहेत तर दोन पॉईंट आहेत, म्हणून पॉईंट नंतर दोन संख्या आल्या पाहिजे, पॉईंट नंतर दोन संख्या आल्या पाहिजे, म्हणजे शून्य पॉईंट सोळा. मग आता सोळत्रिक अठ्ठेचाळीस आणि हे दोन शून्य ठेवले, ठीक आहे. आणि पॉईंट नंतर किती संख्या होत्या, दोन होत्या, मग पॉईंट नंतर दोन संख्या दिसल्या पाहिजे, मग पॉईंट नंतर दोन शून्य ठेवले, म्हणजे पॉईंट दोन संख्या इकडे ओढला तर किती रुपये लागले एकंदरीत, तर अठ्ठेचाळीस रुपये त्यांना खर्च लागलेला आहे. ऑप्शन क्रमांक ए हे तुमचं उत्तर असणार आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपल्या टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. तर या मंथली मेंबरशिपमध्ये काय आहे, तुम्ही अनलिमिटेड टाईम कोणताही व्हिडिओ किती वेळेस बघू शकता आणि विशेष म्हणजे एकाच महिन्यात तुम्ही माझा पूर्ण कोर्स संपवू शकता. तर ह्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.